नमस्कार, मी अजित कुंभार, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील Dahiwadi येथील अजिंक्य rickshaw बस स्टॉपवर आलेला आहे. या rickshaw स्टॉपवर आपल्याला एक आगळीवेगळी rickshaw बघायला मिळालेली आहे. खरोखरच ही rickshaw बघितल्यानंतर प्रवासी तसेच येण्या जाणारे लोक उत्सुकतेने या रिक्षाकडे बघत असतात. खरोखरच ही रिक्षेकडे उत्सुकतेने बघण्याचं कारण काय आहे, तर ही जी rickshaw आहे ती सजावट केलेली आहे रिक्षाची वेगवेगळ्या पद्धतीने आणि खरोखरच या rickshaw मालकाचं सर्व स्तरातून मनापासून कौतुक होत आहे. खरं तर ते मालक कोण आहेत, rickshaw सजावटीची त्यांची संकल्पना काय आहे, अशा वेगवेगळ्या संदर्भात आपण त्यांच्याशीच गप्पा मारणार आहोत. सजावट केलेल्या रिक्षाचे मालक आज आपल्या सोबत आहेत. खरं तर उत्सुकतेने या रिक्षाकडे बघितलं जातं. खरं तर त्याचं मालक कोण आहेत, काय सजावट केलेले आहे, असे वेगवेगळे लोकांना जे प्रश्न पडलेले असतात त्या प्रश्नाची उत्तर आपण या rickshaw मालकाकडून विचारून घेऊया. तुमचं नाव काय?
पिंटू नाना जाधव. ह्याच क्या ह्याच काय क्या केस.
आताच आपल्याला या रिक्षाचे मालक पिंटू जाधव आहेत हे त्यांनी सांगितलेलं आहे. खरं तर एक प्रश्न पडतो की तुम्ही या rickshaw व्यवसायाकडे का वळाला, म्हणजे नक्की कारण काय? म्हणजे तुम्हाला नोकरीची आवड नाही का शेतीला जोडधंदा म्हणून का आवड, अशा कुठल्या ह्यानं तुम्ही या rickshaw व्यवसायाकडे वळाला?
एक नाद म्हणून आलो रिक्षाकडं,
छंद म्हणून.
छंद म्हणून आलो.
आता एक सांगा की तुम्ही छंद म्हणून किंवा एक आवड म्हणून या rickshaw व्यवसायामध्ये उतरला, पण किती साली तुम्ही या व्यवसायात आला?
हां. 2006ला.
6ला. मग त्यावेळेला 2006 साली Dahiwadi बसस्थानक किंवा तुम्ही जी प्रवासी वाहतूक करत होता त्यावेळेला साधारण किती तिकीट होतं?
ते 15 रुपये होती खाल्लं स्टँड ते वरचं स्टँड.
15 रुपये होते.
15 रुपये होते.
आता किती आहे?
आता 30 रुपये आहे.
30 रुपये.
हां.
खरं तर तुमची ही rickshaw Dahiwadi शहरातून फिरत असते, त्यावेळेला त्या लोकांना एक प्रश्न पडतो की Dahiwadi शहरात इतक्या rickshaw आहेत आणि इतक्या rickshaw असताना सुद्धा या रिक्षाच्या मालकानं अशा एक वेगळ्या पद्धतीने, जसे आपण शहरात रिक्षाची सजावट बघतो अशा पद्धतीने तुम्ही सजावट केलेली आहे, तर तुम्हाला त्यांची संकल्पना किंवा नक्की काय वाटलं आपली rickshaw अशी वेगळ्या पद्धतीने करावी?
हां. आपली बी एक इच्छा होती की माण तालुक्यात आपली एक rickshaw असावी, अशी एक पालकासनी बी व्यवस्थित बसण्याची सोय अशी व्हावी अशी इच्छा होती.
आता जी तुम्ही जी rickshaw सजावट केलेली आहे ती कुठे केली आणि तिला साधारण किती खर्च आलेला आहे?
हां. आत्ता 2.5 लाख रुपये खर्च आलेला आहे. बेळगावात rickshaw बनवलेली आहे.
2.5 लाख खर्च आलेला आहे.
2.5 लाख रुपये खर्च आलेला आहे.
आताच तुम्ही सांगितलं की 2.5 लाख साधारण खर्च या सजावटीसाठी केलेला आहे, तर मूळ किंमत या रिक्षाची किती आणि एकत्रित किंमत किती असेल साधारण?
हां. 3.5 लाख रुपये शोरूम किंमत आहे आणि 2.5 लाख रुपये आम्ही खर्च केलेला आहे. अशी 5-5.75च्या आसपास rickshaw झाला आहे खर्च आत्तापर्यंत.
खर्च झालेला आहे.
हां.
आताच्या तुमच्या रिक्षामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या सुविधा आहेत ग्राहकांना?
स्क्रीन आहे, टेप आहे, लाइटिंग चांगलं बनवलेलं आहे.
टीव्ही बघण्यासाठी आहे,
TV बघण्यासाठी आहे, टेप आहे.
टेप आहे आणि लाइटिंग तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने.
हा, चांगलं लाइटिंग केलेलं आहे.
ग्राहक जर तुमच्या रिक्षात बसला तर त्याच्याकडून तुमची काय अपेक्षा आहे?
हा. ग्राहकाला एक मनसोक्त आपल्या रिक्षात बसून आनंद लुटाय. TV आहे, टेप आहे बघण्यासाठी.
तो आनंद ग्राहकांनी घ्यावा.
हा, ग्राहकाकडून घ्यावा.
शहरामध्ये खास करून पुणे, सातारा किंवा कोल्हापूर असे विविध भागात स्पर्धा, rickshaw सौंदर्य स्पर्धा असतात किंवा सजावटी स्पर्धा घेतल्या जातात रिक्षाच्या.
हा. हा.
जर अशा स्पर्धेत जर आव्हान केलं तर त्या स्पर्धेमध्ये तुम्ही भाग घेऊ शकता का किंवा जाणार का त्या स्पर्धेत भाग घेण्यासाठी?
हा, जाणार आहे ना. माण तालुक्याचं आपलं नाव बी निघायसाठी आणि आपण त्या पद्धतीने रिक्षाच बनवलेली आहे तशी.
खरं तर आता ग्राहक रिक्षात बसल्यानंतर साधारण 5.5 लाखाची ही rickshaw आहे आणि या रिक्षामध्ये बसल्यानंतर ग्राहकांना एक आनंद वाटणार आहे, पण अजून एक तुम्हाला कुणकुण अशी राहून गेली का की अजून मला काहीतरी ग्राहकाला द्यायचं आहे, एवढा खर्च झाला आहे, पण अजून काही गोष्टीची कमतरता तुम्हाला जाणवते का?
हां हां. अजून फ्रीज एक बसवायचा आहे.
पिण्याच्या पाण्याचा?
पिण्याच्या पाण्याचा फ्रीज एक बसवायचा आहे. ग्राहकांनी काय जर सूचना दिली तर त्यात अजून आम्ही बदल करू शकतो.
सर्वप्रथम खरं तर पिंटू जाधव यांचं मनापासून अभिनंदन. त्याचं कारणच आहे की मानसारख्या दुष्काळी भागात आणि खरं तर त्यांनी जो 2.5 लाख खर्च केलेला आहे रिक्षावर आणि एक वेगळी सजावट, एक वेगळी rickshaw त्यांनी ग्राहकांना उपलब्ध करून दिलेली आहे. वेगवेगळ्या सुविधाही त्यांनी दिलेल्या आहेत. TV आहे, टेप रेकॉर्ड आहे आणि अजून त्यांनी सांगितलेलं आहे की पिण्याचं पाणी, फ्रीज तेही ठेवण्याचा त्यांचा विचार आहे. आणि त्यापेक्षा त्यांनी पुढे जाऊन सांगितलेलं आहे की जर ग्राहकांना अजून मला काही सुचवलं की ह्याच्यात अजून हे बदल करा, तर नक्कीच ग्राहकाचं एक समाधान, ग्राहक हा देवच असतो असं म्हणून आम्ही नक्कीच त्यांना वेगळं पण देऊया. तर पिंटू जाधव यांनी हे एक वेगळं पण केलेलं आहे आणि माण तालुक्यासारख्या Dahiwadi बसस्थानकावर आपली जी लक्ष वेधून घेत होती ती rickshaw, त्या रिक्षाचे मालक आहेत पिंटू जाधव. त्यांनी माणदेश भूषणला अशी धावती आणि दिलखुलास मुलाखत दिलेली आहे. तर त्यांच्या या भावी वाटचालीस माणदेश भूषण यूट्यूब चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा.